आपण इयत्ता दहावी गणित भाग एक मधील दोन चलातील रेषीय समीकरणे या घटकातील सरावसंच एक पॉईंट दोन सोडवणार आहे. प्रश्न पहिला आहे, खालील एक सामायिक समीकरण आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा. या ठिकाणी आलेख काढण्यासाठी आपल्याला सारणी तयार करून ती पूर्ण करायची आहे. यामध्ये एक्स अधिक वाय बरोबर तीन हे पहिलं समीकरण आहे आणि एक्स वजा वाय बरोबर चार हे दुसरं समीकरण आहे. आता आपण अगोदर एक्स अधिक वाय बरोबर तीन या समीकरणाची सारणी तयार करून घेऊ. आता या सारणीमध्ये एक्सची किंमत आपल्याला तीन दिलेली आहे आणि वायची किंमत काढायची आहे. आपण अगोदर दिलेलं समीकरण लिहून घेऊ. एक्स अधिक वाय बरोबर तीन. आता यामध्ये एक्सची किंमत तीन दिलेली आहे, ती आपण समीकरणामध्ये ठेवू. तीन अधिक वाय बरोबर तीन, म्हणून वाय बरोबर तीन वजा तीन. तीन आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले. तीनमधून तीन गेले, शून्य राहिले. वायची किंमत आपल्याला मिळाली वाय बरोबर शून्य. वायची किंमत आपण सारणीमध्ये लिहू. त्यानंतर आता पुढे वायची किंमत दिलेली आहे पाच आणि एक्सची किंमत काढायची आहे. मग आपण समीकरण लिहू आणि समीकरणामध्ये वायची किंमत टाकू. समीकरण आहे एक्स अधिक वाय बरोबर तीन आणि वायची किंमत आहे पाच, म्हणून एक्स अधिक पाच बरोबर तीन, म्हणून एक्स बरोबर तीन वजा पाच. आता तीनमधून पाच वजा होणार नाहीत, मग पाचमधून तीन वजा करायचे आणि येणाऱ्या उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. मग पाचमधून तीन गेले दोन राहिले आणि चिन्ह वजाचं म्हणजे वजा दोन. एक्सची किंमत आपल्याला मिळाली एक्स बरोबर वजा दोन. आपण एक्सची किंमत सारणीमध्ये लिहू. त्यानंतर पुढे वायची किंमत तीन दिलेली आहे आणि एक्सची किंमत काढायची आहे. आपण समीकरण लिहून घेतलं एक्स अधिक वाय बरोबर तीन, यामध्ये वायची तीन किंमत टाकली तर एक्स अधिक तीन बरोबर तीन, एक्स बरोबर तीन वजा तीन, तीनमधून तीन गेले शून्य राहिले, एक्सची किंमत आपल्याला मिळाली शून्य. ही आपली एक्स अधिक वाय बरोबर तीन या समीकरणाची सारणी तयार झाली. आता आपण एक्स वजा वाय बरोबर चार ची सारणी तयार करू. आता या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत दिलेली नाही, वायची किंमत शून्य दिलेली आहे. आपण अगोदर समीकरण लिहून घेऊ. एक्स वजा वाय बरोबर चार. आता वायची किंमत आहे शून्य, म्हणून एक्स वजा शून्य बरोबर चार, म्हणून एक्स बरोबर चार अधिक शून्य. चार अधिक शून्य केलं तर उत्तर चारच येईल, म्हणून एक्स बरोबर चार. त्यानंतर आता एक्सची किंमत दिलेली आहे वजा एक आणि वायची किंमत काढायची आहे. आपण अगोदर समीकरण लिहून घेतलं एक्स वजा वाय बरोबर चार, यामध्ये एक्सची किंमत टाकली वजा एक वजा वाय बरोबर चार, वजा वाय बरोबर चार अधिक एक, वजा एक बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतल्यामुळे अधिक एक झाले.
चार अधिक एक केलं तर पाच येईल, वजा वाय बरोबर पाच. आपल्या या ठिकाणी वजा वायची किंमत मिळाली, पण आपल्याला तर वायची किंमत काढायची, म्हणून वाय बरोबर वजा पाच. आपला पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. आता आपण प्रश्न दुसरा बघू. यानंतर दुसरा प्रश्न आहे, पुढील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा. त्यातील पहिलं उदाहरण आहे एक्स अधिक वाय बरोबर सहा आणि एक्स वजा वाय बरोबर चार. यामध्ये एक्स अधिक वाय बरोबर सहा हे पहिलं समीकरण आणि एक्स वजा वाय बरोबर चार हे दुसरं समीकरण. आता ही समीकरणे आलेखाने सोडवण्यासाठी आपल्याला अगोदर सारणी पूर्ण करावी लागेल आणि जे निर्देशक मिळतील ते आलेखावर दाखवायचे. आता आपण अगोदर एक्स अधिक वाय बरोबर सहा यासाठी सारणी तयार करू. यामध्ये एक्सचे निर्देशक आपण आपल्या मनाने लिहायचे. मग आपण एक्सचे निर्देशक एक, दोन, तीन, चार असे घेऊ. आता एक्स बरोबर एक असताना वाय बरोबर किती हे क ठरवण्यासाठी आपण अगोदर समीकरण लिहून घेऊ आणि त्यामध्ये एक्सच्या किमती लिहू. एक्स अधिक वाय बरोबर सहा हे समीकरण आहे. आपल्याला वायची किंमत काढायची म्हणून वाय बरोबर सहा वजा एक्स. एक्स बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आल्यामुळे ते वजा होईल, म्हणून वाय बरोबर सहा वजा एक्स, म्हणून वाय बरोबर सहा वजा एक. एक्सची किंमत आहे एक, सहामधून एक गेले पाच राहिले, म्हणून वाय बरोबर पाच. आता वायची ही किंमत आपण सारणीमध्ये लिहू. आता त्यानंतर एक्सची किंमत दोन आहे, मग वायची किंमत आपण काढू. त्यासाठी समीकरण अगोदर लिहून घेऊ. एक्स अधिक वाय बरोबर सहा म्हणून वाय बरोबर सहा वजा एक्स. एक्सची किंमत दोन आहे म्हणून वाय बरोबर सहा वजा दोन, सहामधून दोन गेले चार राहिले, म्हणून वाय बरोबर चार. आता त्यानंतर एक्सची किंमत तीन आहे, मग वायची किंमत काढू. एक्स अधिक वाय बरोबर सहा म्हणून वाय बरोबर सहा वजा एक्स. वाय बरोबर सहा वजा तीन, एक्सची किंमत तीन आहे म्हणून सहा वजा तीन, सहामधून तीन गेले तीन राहिले, म्हणून वाय बरोबर तीन. त्यानंतर आता एक्सची किंमत चार आहे, मग वायची किंमत काढू. एक्स अधिक वाय बरोबर सहा म्हणून वाय बरोबर सहा वजा एक्स. आता या ठिकाणी एक्सची किंमत चार आहे म्हणून वाय बरोबर सहा वजा चार, सहामधून चार गेले दोन राहिले, वाय बरोबर दोन. आपली पहिली सारणी एक्स अधिक वाय बरोबर सहाची सारणी पूर्ण झाली. आता एक्स वजा वाय बरोबर चारची सारणी तयार करू. यामध्ये एक्सचे निर्देशक आपण दोन, तीन, चार, पाच घेऊ आणि वायचे निर्देशक काढू. त्यासाठी समीकरण लिहून घेऊ. एक्स वजा वाय बरोबर चार. आता आपल्याला या ठिकाणी वायची किंमत काढायची म्हणून वाय बरोबर एक्स वजा चार, म्हणून वाय बरोबर दोन वजा चार. एक्सची किंमत दोन आहे, वजा चार. आता दोनमधून चार वजा होणार नाहीत, मग चारमधून दोन वजा करायचे आणि उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. चारमधून दोन गेले, दोन राहिले, म्हणजे वाय बरोबर वजा दोन. आता त्यानंतर एक्सची किंमत तीन आहे, मग एक्स वजा वाय बरोबर चार हे आपलं समीकरण, म्हणून वाय बरोबर एक्स वजा चार. एक्सची किंमत तीन आहे ते आपण यामध्ये लिहू. वाय बरोबर तीन वजा चार. आता तीनमधून चार वजा होणार नाहीत, मग चारमधून तीन वजा केले आणि उत्तराला वजा चिन्ह दिलं. चारमधून तीन गेले, एक राहिला, म्हणजे वाय बरोबर वजा एक. त्यानंतर एक्सची किंमत चार आहे, एक्स वजा वाय बरोबर चार, म्हणून वाय बरोबर एक्स वजा चार. आता या ठिकाणी एक्सची किंमत चार आहे, वाय बरोबर चार वजा चार, चारमधून चार गेले शून्य राहिले, म्हणून वाय बरोबर शून्य. त्यानंतर एक्सची किंमत पाच आहे, एक्स वजा वाय बरोबर चार, म्हणून वाय बरोबर एक्स वजा चार. या ठिकाणी एक्सची किंमत पाच आहे, वाय बरोबर पाच वजा चार, पाचमधून चार गेले एक राहिला, म्हणजे वाय बरोबर एक. आपल्या दोन्ही सारण्या तयार करून झाल्या. आता आपण आलेख काढू. आता या आलेखावर आडवा एक्स अक्ष आहे आणि उभा अक्ष हा वाय अक्ष आहे. प्रमाण दोन्ही अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर एक एकक आहे. आता एक्स अधिक वाय बरोबर सहा या सारणीत एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर पाच आहे. मग आपण एक्स अक्षावर एक घ्यायचा आणि वाय अक्षावरचा पाच घ्यायचा. त्यानंतर एक्स अक्षावर दोन आहे आणि वाय अक्षावर चार आहे. त्यानंतर एक्स अक्षावर तीन आहे आणि वाय अक्षावर सुद्धा तीनच आहे. त्यानंतर एक्स अक्षावर चार आहे आणि वाय अक्षावर दोन आहे. आता आपण ही एक रेषा आखून घेऊ. हे सर्व बिंदू जोडणारी आपण एक रेषा आखून घेतलेली आहे. हे बिंदू एक्स अधिक वाय बरोबर सहा या समीकरणाचे आहेत. मग आपण या रेषेला नाव देऊ एक्स अधिक वाय बरोबर सहा. आता यानंतर एक्स वजा वाय बरोबर चार या सारणीत बघू. त्यामध्ये एक्सचा निर्देशक दोन आहे आणि वायचा निर्देशक वजा दोन आहे. आपण एक्स अक्षावरील दोन घेतला आणि वाय अक्षावरील वजा दोन घेतला. त्यानंतर एक्स अक्षावर तीन आहे आणि वाय अक्षावर वजा एक आहे. त्यानंतर एक्स अक्षावरचा चार आणि वाय अक्षावरील झिरो. त्यानंतर एक्स अक्षावर पाच आणि वाय अक्षावरील एक. आता हे सर्व बिंदू जोडणारी एक रेषा आखून घेऊ. आता यांचा छेदनबिंदू पाच आणि एक आहे. यामध्ये एक्सचा निर्देशक पाच आहे आणि वायचा निर्देशक एक आहे, म्हणजेच हीच उकल आहे. छेदनबिंदूचा निर्देशक पाच आणि एक, म्हणून आपण लिहून घेऊ छेदनबिंदूचा निर्देशक पाच स्वल्पविराम एक आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि एक्स वजा वाय बरोबर तीन. यामध्ये एक्स अधिक वाय बरोबर पाच हे पहिलं समीकरण आणि एक्स वजा वाय बरोबर तीन हे दुसरं समीकरण. आता आपल्याला आलेखाने हे सोडवण्यासाठी अगोदर सारणी पूर्ण करून घ्यावी लागेल. मग अगोदर आपण एक्स अधिक वाय बरोबर पाचची सारणी तयार करून घेऊ. यामध्ये एक्सचे निर्देशक आपण आपल्या मनाने घेऊ. मग एक्सचे निर्देशक आपण शून्य एक दोन तीन घेऊ आणि आता वायचे निर्देशक काढू.
आपण अगोदर समीकरण लिहून घेतलं एक्स अधिक वाय बरोबर पाच. आपल्याला वायची किंमत काढायची म्हणून वाय बरोबर पाच वजा एक्स. एक्सची किंमत शून्य आहे म्हणून वाय बरोबर पाच वजा शून्य. पाच वजा शून्य केले तर उत्तर पाचच येईल म्हणून वाय बरोबर पाच. मग पाच हा वायचा पहिला निर्देशक आपल्याला मिळाला. त्यानंतर एक्सचा निर्देशक एक आहे. मग आपण अगोदर समीकरण लिहून घेतलं एक्स अधिक वाय बरोबर पाच म्हणून वाय बरोबर पाच वजा एक्स. एक्सची किंमत एक आहे म्हणून वाय बरोबर पाच वजा एक. पाचमधून एक गेला चार राहिले म्हणून वाय बरोबर चार. त्यानंतर एक्सची किंमत दोन आहे. मग आपण वायची किंमत काढू, त्यासाठी समीकरण लिहून घेऊ. एक्स अधिक वाय बरोबर पाच म्हणून वाय बरोबर पाच वजा एक्स. एक्सची किंमत दोन आहे म्हणून वाय बरोबर पाच वजा दोन. पाचमधून दोन गेले तीन राहिले म्हणून वाय बरोबर तीन. आता त्यानंतर एक्सची किंमत तीन आहे, मग वायची किंमत काढू, त्यासाठी समीकरण लिहून घेऊ. एक्स अधिक वाय बरोबर पाच म्हणून वाय बरोबर पाच वजा एक्स. एक्सची किंमत तीन आहे म्हणून वाय बरोबर पाच वजा तीन. पाचमधून तीन गेले दोन राहिले म्हणून वाय बरोबर दोन. आपली एक्स अधिक वाय बरोबर पाच ही सारणी तयार करून झाली. आता आपण एक्स वजा वाय बरोबर तीन ही सारणी तयार करू. त्यासाठी एक्सचे निर्देशक लिहून घेऊ. एक्सचे निर्देशक आपण लिहून घेतले एक दोन तीन पाच. आता वायचे निर्देशक काढू. समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर तीन. आपल्याला वायची किंमत काढायची म्हणून वाय बरोबर एक्स वजा तीन म्हणून वाय बरोबर एक वजा तीन. एक्सची किंमत एक आहे म्हणून एक वजा तीन. आता या ठिकाणी एकमधून तीन वजा होणार नाही, मग तीनमधून एक वजा करायचे आणि येणाऱ्या उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. तीनमधून एक गेले दोन राहिले, वाय बरोबर वजा दोन. त्यानंतर एक्सची किंमत दोन आहे. एक्स वजा वाय बरोबर तीन हे आपण समीकरण लिहून घेतलं म्हणून वाय बरोबर एक्स वजा तीन. आता एक्सची किंमत दोन आहे, वाय बरोबर दोन वजा तीन. एक्सची किंमत दोन आहे म्हणून दोन वजा तीन. आता तीनमधून दोन वजा करायचे आणि येणाऱ्या उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. वाय बरोबर वजा एक. त्यानंतर एक्सची किंमत तीन आहे. एक्स वजा वाय बरोबर तीन म्हणून वाय बरोबर एक्स वजा तीन. आता यामध्ये एक्सची किंमत टाकू. वाय बरोबर तीन वजा तीन. एक्सची किंमत तीन आहे म्हणून तीन वजा तीन. तीनातून तीन गेले शून्य राहिले म्हणून वाय बरोबर शून्य. आता यानंतर एक्सची किंमत पाच आहे. एक्स वजा वाय बरोबर तीन म्हणून वाय बरोबर एक्स वजा तीन. आता एक्सची किंमत पाच आहे. वाय बरोबर पाच वजा तीन. पाचमधून तीन गेले दोन राहिले म्हणून वाय बरोबर दोन. आपल्या दोन्ही सारण्या तयार करून झाल्या. आता आपण आलेख काढू. या आलेखावर आडवा एक्स अक्ष आहे आणि उभा वाय अक्ष आहे. प्रमाण दोन्ही अक्षावर एक सेमी बरोबर सेंटीमीटर बरोबर एक एकक आहे. आता आपण एक्सचे आणि वायचे निर्देशक बघू.
एक्स अधिक वाय बरोबर पाच या पहिल्या सारणीमध्ये एक्सचा निर्देशक शून्य आहे आणि वायचा निर्देशक पाच आहे. त्यानंतर एक्सचा अक्ष एक्सचा निर्देशक एक आहे आणि वायचा निर्देशक चार आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक दोन आहे आणि वायचा निर्देशक तीन आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक तीन आणि वायचा निर्देशक दोन आहे. आता ही हे बिंदू जोडणारी रेषा आखून घेऊ. त्यानंतर आता एक्स वजा वाय बरोबर तीन ही सारणी बघू. यामध्ये एक्स बरोबर एक आहे आणि वाय बरोबर वजा दोन आहे. त्यानंतर एक्स बरोबर दोन आणि वाय बरोबर वजा एक. त्यानंतर एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर शून्य आहे. त्यानंतर एक्स बरोबर पाच आणि वाय बरोबर दोन आहे. आता हे सर्व बिंदू जोडणारी एक रेषा आखून घेऊ. आता या दोन्हीचा छेदनबिंदू चार एक आहे, म्हणजे हीच उकल आहे. म्हणून आपण लिहून घेऊ छेदनबिंदूचा निर्देशक चार स्वल्पविराम एक आहे, म्हणून उकल बरोबर चार स्वल्पविराम एक. यानंतर आता तिसरं उदाहरण आहे एक्स अधिक वाय बरोबर शून्य आणि दोन एक्स वजा वाय बरोबर नऊ. या ठिकाणी आपण अगोदर एक्स अधिक वाय बरोबर शून्यची सारणी तयार करून घेऊ. एक्स अधिक वाय बरोबर शून्य. आता यामध्ये शून्याला काहीच किंमत नसते, म्हणून वाय बरोबर वजा एक्स हे आपल्याला समीकरण समीकरण मिळालं. आता आपण एक्सच्या किमती मनाने घेऊ, म्हणजे आपल्याला वायच्या किमती काढता येतील. आपण एक्सच्या किमती एक दोन तीन घेतलेल्या आहेत. आता यावरून आपण वायच्या किमती काढू. आता या ठिकाणी एक्सची किंमत एक आहे आणि वाय बरोबर वजा एक्स आहे. मग एक्सची किंमत जर एक असेल तर वाय बरोबर वजा एक येईल. त्यानंतर एक्स बरोबर दोन आहे आणि वाय बरोबर वजा एक्स आहे. मग एक्सची किंमत जर दोन असेल तर वायची किंमत वजा दोन येईल. त्यानंतर एक्स बरोबर तीन आहे आणि वाय बरोबर वजा एक्स आहे. मग एक्स जर जर तीन असेल तर वाय बरोबर वजा तीन येईल. आपली एक्स अधिक वाय बरोबर शून्य ही सारणी तयार करून झाली. आता आपण दोन एक्स वजा वाय बरोबर नऊची सारणी तयार करू. दोन एक्स वजा वाय बरोबर नऊ, म्हणून वजा वाय बरोबर नऊ वजा दोन एक्स. आता आपण यामध्ये सगळ्यांची चिन्ह बदलू, कारण आपल्याला अधिक वायची किंमत काढायची आहे. सगळ्यांची चिन्ह जर बदलली तर वाय बरोबर वजा नऊ अधिक दोन एक्स होईल, म्हणून वाय बरोबर दोन एक्स वजा नऊ. दोन एक्स आपण अगोदर घेतलं आणि वजा नऊ नंतर घेतलं. आता आपण एक्सच्या किमती घेऊ. आपण एक्सच्या किमती एक दोन तीन घेतलेल्या आहेत. आता एक्स बरोबर एक आहे, मग वायची किंमत आपण काढू. वाय बरोबर दोन एक्स वजा नऊ. दोन गुणुले एक वजा नऊ. एक्सची किंमत एक आपण यामध्ये टाकली. दोन गुणुले एक केलं तर दोनच येईल, वजा नऊ, दोन वजा नऊ बरोबर वजा सात. म्हणजेच एक्स बरोबर एक असेल तर वाय बरोबर वजा सात असेल. त्यानंतर एक्स बरोबर दोन असताना वाय बरोबर दोन एक्स वजा नऊ आहे, म्हणून वाय बरोबर दोन गुणुले दोन वजा नऊ. एक्सची किंमत आपण यामध्ये टाकली दोन, वाय बरोबर चार वजा नऊ म्हणजेच वाय बरोबर वजा पाच, म्हणजेच एक्स बरोबर दोन असेल तर वाय बरोबर वजा पाच असेल. त्यानंतर एक्स बरोबर तीन असताना वाय बरोबर दोन एक्स वजा नऊ, म्हणून वाय बरोबर दोन गुणिले तीन वजा नऊ, दोन गुणिले तीन सहा येईल, म्हणून वाय बरोबर सहा वजा नऊ, वाय बरोबर वजा तीन, म्हणजेच एक्स बरोबर तीन असताना वाय बरोबर वजा तीन असेल. आपल्या दोन्ही सारणी तयार करून झालेल्या आहेत. आता आपण आलेख काढू. या आलेखामध्ये आडवा एक्स अक्ष आहे आणि उभा वाय अक्ष आहे. प्रमाण दोन्ही अक्षांवर एक सेंटीमीटर बरोबर एक एकक आहे. आता आपण तयार केलेला सारणीतील निर्देशक घेऊ. पहिल्यांदा एक्सचा निर्देशक एक आहे आणि वायचा वजा एक आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक दोन आहे आणि वायचा वजा दोन आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक तीन आणि वायचा वजा तीन. आता आपण दोन एक्स वजा वाय बरोबर नऊची सारणी बघू. यामध्ये एक्सचा निर्देशक एक आणि वायचा वजा सात आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक दोन आणि वायचा वजा पाच. त्यानंतर एक्सचा निर्देशक तीन आणि वायचा वजा तीन. आता आपण ही रेषा जोडून घेऊ. आता या दोन्हींचा छेदनबिंदू तीन वजा तीन आहे, म्हणजे हीच उकल आहे. म्हणून आपण लिहून घेऊ छेदनबिंदूचा निर्देशक तीन वजा तीन आहे, म्हणून उकल बरोबर तीन स्वल्पविराम वजा तीन. यानंतर आता चौथं उदाहरण आहे तीन एक्स वजा वाय बरोबर दोन आणि दोन एक्स वजा वाय बरोबर तीन. तीन एक्स वजा वाय बरोबर दोन, यामध्ये वजा वाय बरोबर दोन वजा तीन एक्स. या ठिकाणी वजा वाय आहे, पण आपल्याला तर फक्त अधिक वायची किंमत काढायची. मग आपण सगळ्यांची चिन्ह बदलू. सगळ्यांची चिन्ह बदलली तर वजा वायचा अधिक वाय होईल, अधिक दोनचं वजा दोन होईल आणि वजा तीन एक्सचं अधिक तीन एक्स होईल. आता आपण सारणी तयार करू. त्यामध्ये एक्सच्या किमती आपल्या मनाने घेऊ. एक्सच्या किमती आपण एक दोन तीन घेतलेल्या आहेत. आता आपण वायच्या किमती काढू. एक्स बरोबर एक असेल तर वाय बरोबर तीन एक्स वजा दोन असेल. मग तीन गुणुले एक वजा दोन, एक्सची किंमत एक आहे म्हणून तीन गुणुले एक, तीन गुणुले एक केलं तर उत्तर तीनच येईल, वजा दोन. तीनमधून दोन वजा केले तर एक येईल, म्हणून वाय बरोबर दोन, वाय बरोबर एक. त्यानंतर एक्स बरोबर दोन असेल तर वाय बरोबर तीन एक्स वजा दोन आहे, म्हणून तीन गुणुले दोन वजा दोन, एक्सची किंमत दोन आहे. तीन गुणुले दोन केले तर सहा येईल, वजा दोन, सहामधून दोन गेले चार राहिले. मग एक्स बरोबर दोन असताना वाय बरोबर चार असेल. त्यानंतर एक्स बरोबर तीन असेल तर वाय बरोबर तीन एक्स वजा दोन आहे. एक्सची किंमत तीन आहे म्हणून तीन गुणुले तीन वजा दोन, तीन गुणुले तीन केलं तर नऊ येईल, म्हणून नऊ वजा दोन बरोबर सात, वाय बरोबर सात, म्हणजेच एक्स बरोबर तीन असेल तर वाय बरोबर सात. आपली तीन एक्स वजा वाय बरोबर दोनची सारणी तयार करून झाली. आता आपण दोन एक्स वजा वाय बरोबर तीनची सारणी तयार करू. दोन एक्स वजा वाय बरोबर तीन. आता यामध्ये वजा वाय बरोबर तीन वजा दोन एक्स येईल, पण आपल्याला वजा वायची नाही तर अधिक वायची किंमत काढायची, म्हणून आपण चिन्ह बदलू.
आपण प्रत्येक पदाचं चिन्ह बदललेलं आहे. वाय बरोबर वजा तीन अधिक दोन एक्स, म्हणून वाय बरोबर दोन एक्स वजा तीन हे आपल्याला समीकरण मिळालं. आता आपण एक्सच्या किमती घेऊ. आपण एक्सच्या एक, दोन, तीन या किमती घेतलेल्या आहेत. आता एक्स बरोबर एक असताना वाय बरोबर दोन एक्स वजा तीन आहे. यामध्ये जर एक्सची किंमत टाकली तर दोन गुणिले एक वजा तीन, दोन वजा तीन केले तर उत्तर येईल वजा एक, म्हणून वाय बरोबर वजा एक. त्यानंतर एक्स बरोबर दोन असताना वाय बरोबर दोन एक्स वजा तीन आहे. मग एक्सची आपण यामध्ये किंमत लिहू. एक्सची किंमत दोन आहे म्हणून दोन गुणिले दोन वजा तीन, दोन गुणिले दोन केलं तर चार येईल वजा तीन, चार वजा तीन केले तर एक येईल, म्हणून वाय बरोबर एक. त्यानंतर एक्स बरोबर तीन असताना वाय बरोबर दोन एक्स वजा तीन आहे. मग आपण यामध्ये एक्सची किंमत टाकू. दोन गुणिले तीन वजा तीन, एक्सची किंमत तीन आहे म्हणून दोन गुणिले तीन, दोन गुणिले तीन केलं तर सहा येईल, म्हणून सहा वजा तीन बरोबर तीन, वाय बरोबर तीन. आता आपल्या दोन्ही सारण्या तयार करून झाल्या. आता आपण आलेख काढू. या ठिकाणी आडवा एक्स अक्ष आहे आणि उभा वाय अक्ष आहे. प्रमाण आपण दोन्ही अक्षावर एक सेमी बरोबर एक एकक घेतलेला आहे. आता आपण निर्देशक बघू. एक्सचा निर्देशक एक आहे आणि वायचाही निर्देशक एक आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक दोन आहे आणि वायचा निर्देशक चार आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक तीन आणि वायचा सात आहे. आता आपण दुसरी सारणी बघू. यामध्ये एक्सचा निर्देशक एक आणि वायचा वजा एक आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक दोन आणि वायचा एक आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक तीन आणि वायचाही निर्देशक तीन आहे. आपण अगोदर पहिले निर्देशक एक एक दोन चार आणि तीन सात ही रेषा जोडून घेऊ आणि त्यानंतर आता दोन एक्स वजा वाय बरोबर तीनची रेषा जोडून घेऊ. या दोन्ही रेषा जर जोडून घेतल्या तर या दोन्हींचा छेदनबिंदू वजा एक वजा पाच आहे, म्हणजे हीच उकल आहे. म्हणून आपण लिहून घेऊ छेदनबिंदूंचा निर्देशांक वजा एक वजा पाच आहे, म्हणून उकल बरोबर वजा एक स्वल्पविराम वजा पाच. यानंतर पाचवं उदाहरण आहे तीन एक्स वजा चार वाय बरोबर वजा सात आणि पाच एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य. पहिलं समीकरण आहे तीन एक्स वजा चार वाय बरोबर वजा सात. आता यामध्ये वजा चार वाय बरोबर वजा सात वजा तीन एक्स आहे. मग आपल्याला आपण सगळ्यांची चिन्ह बदलू. सगळ्या पदांची चिन्ह जर बदलली तर चार वाय बरोबर सात अधिक तीन एक्स, पण आपल्याला इथे फक्त वायची किंमत काढायची, म्हणून वाय बरोबर सात अधिक तीन एक्स भागिले चार हे समीकरण तयार होईल. आता या ठिकाणी एक्सच्या किमती मनाने घेता येणार नाहीत, कारण या ठिकाणी भागिले चार आहे. आपण या ठिकाणी आपल्या मनाने जर एक्स बरोबर एक घेतलं तर एक्स बरोबर एक जर घेतलं तर वाय बरोबर सात अधिक तीन गुणुले एक छेद चार. मग सात अधिक तीन गुणुले एक केलं तर तीनच येईल, म्हणून सात अधिक तीन भागिले चार. सात आणि तीन दहा, दहा भागिले चार. मग या ठिकाणी चारने दहाला पूर्ण भाग जात नाही आणि आपलं उत्तर पॉईंटमध्ये येईल, मग ते जरा त्रासदायक होईल आलेख काढण्यासाठी. मग आता आपण एक्स बरोबर तीन घेऊन बघू. एक्स बरोबर तीन घेतलं तर वाय बरोबर सात अधिक तीन एक्स भागिले चार. मग सात अधिक तीन गुणुले तीन भागिले चार, कारण एक्स बरोबर तीन आहे म्हणून आपण तीन गुणुले तीन घेतलं, बरोबर सात अधिक नऊ भागिले चार. सात अधिक नऊ सोळा येईल, मग सोळा भागिले चार बरोबर चार. चारने सोळाला भाग जातो, चार चोक सोळा. आता ही आपल्याला पहिली संख्या मिळाली. आता दुसऱ्या दोन संख्या कशा शोधायच्या, तर पहिली संख्या आपल्याला तीन मिळाली आहे, मग दुसरी संख्या तीन वजा चार करायची. जी संख्या भाग भागिलेच्या स्थानी आहे ती एकदा वजा करायची आणि एकदा अधिक करायची. मग तीनमधून चार वजा केले तर वजा एक ही दुसरी संख्या मिळेल आणि तिसरी संख्या येईल तीन अधिक चार बरोबर सात, म्हणजे सात ही तिसरी संख्या. आपण सारणी तयार करून त्यामध्ये या संख्या लिहू. आपण एक्सच्या काढलेल्या किमती या सारणीमध्ये लिहिलेल्या आहेत. पहिली आहे तीन, दुसरी आहे वजा एक आणि तिसरी आहे सात. आता एक्स बरोबर तीन असताना वाय बरोबर सात अधिक तीन एक्स भागिले चार आहे, म्हणून सात अधिक तीन गुणुले वजा एक छेद चार बरोबर सात वजा तीन छेद चार. तीन गुणुले वजा एक केलं तर वजा तीन येईल, म्हणून सात वजा तीन छेद चार. सात वजा तीन केले तर चार येईल छेद चार, मग चारने चारला भाग जातो, म्हणजेच एक्स बरोबर तीन असेल तर वाय बरोबर एक येईल. त्यानंतर एक्स बरोबर वजा एक असेल तर वाय बरोबर सात अधिक तीन एक्स छेद चार. या ठिकाणी पहिली किंमत काढताना आपली थोडी गडबड झाली आहे. सात अधिक तीन गुणुले तीन पाहिजे, मग सात अधिक नऊ, तीन गुणुले तीन नऊ, सात अधिक नऊ बरोबर सोळा भागिले चार. मग चारने जर सोळाला भाग घालवला तर चार येईल, म्हणजे वाय बरोबर चार येईल. त्यानंतर एक्स बरोबर वजा एक असेल तर वाय बरोबर सात अधिक तीन एक्स भागिले चार बरोबर सात अधिक तीन गुणुले एक्सची किंमत आहे वजा एक भागिले चार. तीन गुणुले वजा एक केलं तर वजा तीन येईल, म्हणून सात वजा तीन छेद चार. सातमधून तीन गेले चार राहिले, म्हणून चार भागिले चार, चारने चारला भाग जाईल, म्हणजेच एक्स बरोबर वजा एक असेल तर वाय बरोबर एक येईल. त्यानंतर एक्स बरोबर सात असेल तर वाय बरोबर सात अधिक तीन एक्स भागिले चार, सात अधिक तीन गुणुले सात छेद चार. तीन गुणुले सात एकवीस येईल, म्हणून सात अधिक एकवीस छेद चार. सात अधिक एकवीस केलं तर अठ्ठावीस येईल, म्हणून अठ्ठावीस भागिले चार बरोबर सात. म्हणजेच एक्स बरोबर सात असताना वाय बरोबर सुद्धा सात येईल. यानंतर आता दुसरं समीकरण आहे पाच एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य. यामध्ये वजा दोन वाय बरोबर वजा पाच एक्स. आता यामध्ये चिन्ह बदलू आपण, दोन दोन्ही पदांची चिन्ह बदलू. दोन वाय बरोबर पाच एक्स, आपल्याला फक्त वायची किंमत काढायची, म्हणून वाय बरोबर पाच एक्स भागिले दोन.
या ठिकाणी एक्सची किंमत एक घेऊन चालणार नाही, कारण एक्स बरोबर एक घेतलं तर वाय बरोबर पाच गुणिले एक छेद दोन येईल. मग पाच गुणिले एक केलं तर पाचच येईल छेद दोन. मग दोनने पाचला पूर्ण भाग जाणार नाही, म्हणजे उत्तर पॉईंटमध्ये येईल. मग त्यापेक्षा आपण एक्स बरोबर दोन घेऊ. एक्स बरोबर दोन घेतलं तर वाय बरोबर पाच गुणिले दोन भागिले दोन बरोबर पाच दोन्ही दहा छेद दोन. दोनने दहाला भाग जातो, बेपंचे दहा. म्हणजे एक्स बरोबर दोन घेतलं तर वाय बरोबर पाच येईल. आता दुसरी संख्या शो शोधताना या ठिकाणी भागिले दोन आहे, म्हणून दोन वजा दोन एकदा करायचे आणि दोन अधिक दोन एकदा करायचे. म्हणजे दुसरी संख्या येईल दोन वजा दोन बरोबर शून्य आणि तिसरी संख्या येईल दोन अधिक दोन बरोबर चार. म्हणजेच या ठिकाणी एक्सच्या किमती येतील दोन, शून्य आणि चार. आता वायच्या किमती काढू. एक्स बरोबर दोन असताना वाय बरोबर पाच एक्स छेद दोन. एक्सची किंमत दोन जर यात टाकली तर पाच गुणिले दोन छेद दोन, पाच दोन्ही दहा छेद दोन. दहाने दहाला जर दोनने भाग घालवला तर पाच येईल, म्हणून वायचा पहिला निर्देशक पाच येईल. त्यानंतर एक्स बरोबर शून्य असताना वाय बरोबर पाच एक्स छेद दोन बरोबर पाच गुणिले शून्य छेद दोन बरोबर पाचने जर शून्याला गुणलं तर उत्तर शून्य येईल, म्हणून शून्य छेद दोन. दोनने जर शून्याला भागलं तर उत्तर शून्य येईल, म्हणून वायचा दुसरा निर्देशक शून्य. यानंतर एक्स बरोबर चार असेल तर वाय बरोबर पाच एक्स छेद दोन बरोबर पाच गुणिले चार छेद दोन. पाच गुणिले चार वीस येईल छेद दोन. दोनने जर वीसला भाग घालवला तर दहा येईल, म्हणून वायचा तिसरा निर्देशक दहा. आता आपण आलेख काढू. यामध्ये आडवा एक्स अक्ष आहे आणि उभा वाय अक्ष आहे. प्रमाण आपण दोन्ही अक्षावर एक सेमी बरोबर एक एकक घेतलं आहे. आता सारणीमध्ये एक्सचा पहिला निर्देशक तीन आणि वायचा निर्देशक चार आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक वजा एक आणि वायचा एक आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक सात आणि वायचाही सात आहे. यानंतर आता दुसऱ्या सारणीमध्ये एक्सचा निर्देशक दोन आणि वायचा पाच आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक शून्य, वायचाही शून्य आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक चार आणि वायचा दहा आहे. या ठिकाणी दोन्हींचा छेदनबिंदू एक आणि दोन पॉईंट पाच आहे, म्हणून आपण लिहून घेऊ छेदनबिंदूचा निर्देशांक एक आणि दोन पॉईंट पाच आहे. यानंतर सहावं उदाहरण आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर चार आणि तीन वाय वजा एक्स बरोबर चार. आता यामध्ये दोन एक्स वजा तीन वाय बरोबर चार, यामध्ये वजा तीन वाय बरोबर वजा दोन एक्स अधिक चार. मग आपण सगळ्यांची चिन्ह बदलू. तीन वाय बरोबर दोन एक्स वजा चार, म्हणून वाय बरोबर दोन एक्स वजा चार छेद तीन. वाय आपण एकटा ठेवला कारण आपल्याला फक्त वायची किंमत काढायची. आता आपण एक्स बरोबर दोन घेऊ. एक्स बरोबर दोन घेतलं तर वाय बरोबर दोन एक्स वजा चार छेद तीन बरोबर दोन गुणिले दोन वजा चार छेद.
तीन. दोन गुणिले दोन चार वजा चार, चार वजा चार छेद तीन, मग चार वजा चार शून्य, शून्य छेद तीन बरोबर शून्यच येईल. आता एकदा दोन अधिक तीन करायचे आणि एकदा दोन वजा तीन करायचे. या ठिकाणी एक्सच्या किमती आपल्याला दोन, पाच आणि वजा एक मिळाले. आता वायच्या किमती काढू. या ठिकाणी एक्स बरोबर दोन असताना वाय बरोबर शून्य येईल, एक्स बरोबर पाच असताना वाय बरोबर दोन येईल आणि एक्स बरोबर वजा एक असताना वाय बरोबर वजा दोन येईल. आता यानंतर दुसरं समीकरण घेऊ, तीन वाय वजा एक्स बरोबर चार. आता यामध्ये तीन वाय बरोबर चार अधिक एक्स, म्हणून वाय बरोबर चार अधिक एक्स छेद तीन. आपण या ठिकाणी एक्स बरोबर दोन घेऊ. एक्स बरोबर दोन घेतलं तर वाय बरोबर चार अधिक दोन छेद तीन बरोबर सहा छेद तीन. सहाने तीनने सहाला भाग घालवला तर वाय बरोबर दोन. आता एक्सची ही पहिली किंमत मिळाली. यानंतर छेदस्थानी तीन आहे म्हणून एकदा दोन अधिक तीन करायचे आणि एकदा दोन वजा तीन करायचे. दोन अधिक तीन केले तर पाच येईल, दोन वजा तीन केले तर वजा एक येईल. आता या ठिकाणी एक्स बरोबर दोन असताना वाय बरोबर दोन येईल, एक्स बरोबर पाच असताना वाय बरोबर तीन येईल आणि एक्स बरोबर वजा एक असताना वाय बरोबर एक येईल. आता आपण यांचा आलेख काढू. आता यामध्ये आपण आडवा एक्स अक्ष आहे, उभा वाय अक्ष आहे. प्रमाण दोन्ही अक्षावर एक सेमी बरोबर एक एकक घेतलेला आहे. आता सारणीतील निर्देशक लिहू. एक्सचा निर्देशक दोन आणि वायचा शून्य. त्यानंतर एक्सचा निर्देशक पाच आणि वायचा दोन. त्यानंतर एक्सचा निर्देशक वजा एक आणि वायचा वजा दोन. यानंतर आता दुसऱ्या सारणीमध्ये एक्सचा निर्देशक दोन आणि वायचा दोन आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक पाच, वायचा तीन आहे. त्यानंतर एक्सचा निर्देशक वजा एक, वायचा एक आहे. आता या दोन्हींचा छेदनबिंदू आठ आणि चार आहे, म्हणजेच उकल आठ चार आहे. म्हणून आपण लिहून घेऊ छेदनबिंदूचा निर्देशांक आठ चार आहे. आपला सरावसंच एक पॉईंट दोन सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.